लवकरच स्वामी समर्थांची या राशीवर होणार आहे कृपा. जाणून घ्या तुमची रास आहे का यामध्ये. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांचे नेहमी कल्याण करत असतात. आपली कृपा आशीर्वाद भक्तावर नेहमी दाखवत असतात. भक्तांच्या संकटामध्ये नेहमी पाठीशी उभे असतात आणि म्हणूनच प्रत्येक भक्त स्वामी समर्थ यांना मनापासून शरण जात असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वामी येणाऱ्या दिवसात काही राशीवर विशेष कृपा दर्शवणार आहेत. या राशीच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये आता आनंद येणार आहे. स्वामी समर्थांची विशेष कृपा लाभल्याने यांच्या जीवनामध्ये सुखशांती, वैभव, आरोग्य चांगले नांदू लागणार आहे आणि जीवनातील सर्व इच्छा आता लवकरच पूर्ण होणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया अशा नेमक्या कोणत्या राशी आहेत ज्यांच्यावर स्वामी समर्थ कृपा वर्षाव करणार आहेत. येणाऱ्या दिवसात वेगवेगळ्या ग्रहांची युती पाहायला मिळणार आहे आणि म्हणूनच गजकेसरी योग देखील पाहायला मिळणार आहे. शुक्र ग्रहाचे गोचर यामुळे गजकेसरी योग तयार होत झालेला आहे. या योगाचा शुभ फायदा प्राप्त झालेली पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या जातकांना स्वामी समर्थ यांची विशेष कृपा आशीर्वाद मिळणार आहे. तुमच्या जीवनामध्ये आता आनंदाचे योग निर्माण होणार आहेत. कोणत्याही प्रकारचे संकट आता तुमच्यावर राहणार नाही. स्वामींची कृपा तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे. तसेच व्यवहाराच्या ठिकाणी व व्यवसायाच्या ठिकाणी लाभ होणार आहे. लवकरच तुम्ही एखादे घर व वाहन खरेदी कराल. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना देखील येणारा काळ शुभ ठरणार आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप चांगल्या घटना घडणार आहेत. नोकरी जर तुम्ही शोधत असाल तर येणाऱ्या दिवसात नोकरी तुम्हाला मिळणार आहे. तसेच तुम्ही नोकरीला असाल तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळणार आहे. व्यवहारामध्ये लाभ होणार आहे. व्यवसायाच्या नवीन शाखा निर्माण होतील. येणाऱ्या दिवसात तुम्ही तुमचे काम अगदी मनापासून पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हे काम चांगले झाल्यामुळे तुमचे कामच तुमची ओळख भविष्यात तयार होणार आहे. सर्व स्तरातून तुमच्या कामाचे कौतुक देखील होईल. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना देखील गजकेसरी योग अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तुमच्या जीवनामध्ये उत्पादनाचे वेगवेगळे स्रोत उपलब्ध होणार आहे. अपेक्षित धन तुमच्याकडे येणार आहे. नोकरी चालून येणार आहे. तसेच नोकरीमध्ये प्रमोशन देखील होणार आहे. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आता लवकरच दूर होणार आहेत. आर्थिक अडचणी दूर होणार आहेत. ज्यांनी तुमचे पैसे घेतलेले होते ते स्वतः पैसे परत करतील. एकंदरीत तुमचे वातावरण घरातील चांगले राहील.
कौटुंबिक सुख तुम्हाला मिळणार आहे. कुटुंबासोबत कुठेतरी बाहेर जाण्यास आपल्या तुम्ही येणाऱ्या दिवसामध्ये आखाल आणि एकंदरीत सर्व परिस्थिती आता बदलून जाणार आहे. जीवनामध्ये सुखशांती समृद्धी लाभेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.